shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात तिसऱ्यांदा राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे सरकार स्थापन झाले. मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेताच नगर उपशहर भाजपाच्या वतीने सावेडीत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. देशाची वाटचाल विश्वगुरू होण्याच्या दिशेने नक्कीच होईल, असे प्रतिपादन भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख महेंद्र गंधे यांनी केले. यावेळी माजी नगरसेविका संगीता खारमाळे, गोकुळ काळे, संतोष गांधी, बाळासाहेब सानप, सुमित बटुळे, शरद बारसकर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीतील यशानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा रौप्य राष्ट्रवादी सोहळा सोमवारी 10 जून रोजी नगरमध्ये आयोजित करण्यात आला. यावेळी पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यासह राज्यातील प्रमुख पदाधिकारी आणि नवनिर्वाचित खासदार उपस्थित राहणार आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी दिली. राष्ट्रवादीची स्थापना 10 जून 1999 रोजी झाली. यंदा रौप्य महोत्सवाचा मान नगरकरांना मिळाला आहे. सोमवारी सायंकाळी 5 वाजता न्यू आर्ट्स कॉमर्स व सायन्स कॉलेज ahmednagar या ठिकाणी हा सोहळा होणार आहे. पक्षाचे नेते शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, आमदार जितेंद्र आव्हाड, अंकुश काकडे, माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांच्यासह राज्यातील पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, आमदार, खासदार उपस्थित राहणार आहेत. पहिल्याच पावसाने काटवण खंडोबा रोड संजय नगर येथील रस्त्याची दुरवस्था झाली आहे. येथील रस्त्यांवर खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने नागरिक हैराण झालेत. रस्त्यावरील खड्डे व पाण्यामुळे नागरिकांना जीव मुठीत घेऊन चालावे लागते. सीना नदीवरील काटवण खंडोबा रोड हा शहराचा अत्यंत जवळचा रस्ता असल्याने नागरिकांची गर्दी असते. रस्त्यावर अनेक खड्डे पडल्याने नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. पावसाच्या बारीक सरी पडूनही रस्त्याची दुरवस्था झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र असंतोष व्यक्त होत आहे. या रस्त्यावर मंगल कार्यालय असल्याने लग्नासाठी आलेल्या वऱ्हाडांची तारंबळ होत आहे. स्थानिक नगरसेवकांनी रस्त्याच्या कामासाठी अनेक वेळा पाहणी करूनही रस्त्याचे काम खोळंबले आहे. काटवण खंडोबा रस्ता दुरुस्ती व्हावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
सावेडी उपनगरातील वसंत कीर्ती रस्त्यावर महालक्ष्मी मंदिर परिसरातून स्विफ्ट कार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. सदरची घटना 18 मे रोजी रात्री 9 ते 21 मे 2024 रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास घडली असून या प्रकरणी 29 मे रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हॉटेलच्या रूममध्ये तरुण मृत अवस्थेत आढळून आला. प्रकाश जयकिसन जकोटिया असे मृत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. दरम्यान याचा मृत्यू कशामुळे झाला याबाबत माहिती वैद्यकीय अहवाल प्राप्त झाल्यानंतर समजेल असं पोलिसांनी सांगितलंय. पुढील तपास अंमलदार सुनील आंधळे करत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.